बुटेनाच होत पण मोठा नियमाच्या पाबंदीचा होता. त्यानं चातुर्मास राखलेला. बाई बोलून गेली मोठाडपणात, काय आमच्या गलीला आल्यावर वय बांधून तर मारी. एक गोपाळ कृष्णाकडे गेला, म्हणला बाबा कुणाच्या बी नादी लाग पण त्या उचकीच्या नको रे बाबा. म्हणजे का? ती म्हणली आमच्या गलीला आल्यावर बांधून म्हण. म्हणला जा तिचा घर नंबर घेऊन या. काय ही बाबा बी असला कलाकार. जाताना तयारीनं गेला महाराज. विंचवाची दोन पिलं, मुंगूस. आज गेल्यावर खायचंय तेवढं गोपाळाला खाऊ घातलं. गोपाळ बाहेर काढून दिले आणि बाहेर निघताना ह्यानं चातुर्मास राखल्याला मोया मीठभर दाढी हातभर म्हणल्यासारखं भली लांबची लांब दाढी, दाढीची नेणीची दिली गाठ. काय दाढी येणीची गाठ दिली, चिमणी डबड हलविलं, तिथं बारकी विंचवाची पिला आपली आरामाला सोडली. आणि जाता जाता दोन्हीच्या मध्ये मुंग सोडून निघून गेला. आता मुंगसाची जात ग बसती वय काय खुरखुर खुरखुर करणार. त्यानं बोच करायला चालू गेलं की दोन्ही खडबडून जागे झाले. ती क्वाटच्या तिकडं ही क्वाटच्या इकडं, दोन्ही दोन्हीकड खाली आदळल्यावर होतं बुटेनात पण मोठा कडक होतं मला. त्यानं दिली चापट ठेवून म्हणला दाढीला धरून वरती वय का
मस्त होऊनिया मातली धांगडी, मस्त होऊनिया मातली धांगडी,
मस्त होऊन
ऐसी ओ.
मस्त होऊन या मातली धांगडी कैशी ओढा उडी मज लागी. काय असं बोलल्यावर ती म्हणली हे बघा गड्या माणसाच काही बी शिजत आहे, आमचं कोण ऐकत आहे? हा तुम्हीच येणीला झटका दिला. तुनं चापून बघितलं तर गाठ मला कोणी गाठ दिली? ती म्हणली ध्यानावर या, माझ्या काय पाठीला हात आहेत का? मग त्याच्या लक्षात आलं हिला बी गाठ देता येत नाही, मी बी दिली नाही, मग कुठं ना? ती म्हणला त्या पाटलाच्या पोराला काही बोलली होती का? म्हणजे बोलली होती. काय बोलली होती? आमच्या गलीला आल्यावर अंगी बांधून आता हा साऱ्या जगाला माहिती त्याला चुटूक येते म्हणून.
चुटूक म्हणजे चिटकीचा बाहू चुटूक. पहिली चिटकी होती का नाही? आताच्या पोराला माहित नाही. जुन्या काळात चिटकी असायची. म्हणून खळ्याला कशाचा तास? नांगराचा तास घालीत होते का नव्हते खळ्याच्या भोवताली? हा हाय का नाही? हा, कारण नांगराचा तास घातलं चिटकीला इकडे येता येत नाही. पद्धत मानायची होतं का नव्हतं असलं? हा काय म्हणणार? हा आणि मग ह्या जुन्या साऱ्या माणसाला माहिती नाही. आणि त्या चिटकीचाही बाहू चुटूक. हा हा अवघड आहे महाराज. शेवटी जे असेल ते असेल. टाका गाठ सोडून कुठं गाठ सुटत ते म्हणजे अगोदर चिमणी लावू. चिमणी लावू म्हणून आता चिमणी लावायची म्हणल्यावर एकट्याला जाता येत होतं का? गुतल्यावर एकट्याला कुठंच जाता येत नाही. देव घेऊनच निघावं लागतं. महाराज बाईसाहेब उठल्याबरोबर बुटेनात लोंब काढलं की
गवळी वरी वरी दाढी करी, गवळी वरी वरी दाढी करी, गवळण गरगर गिरक्या मारी, गवळण गरगर गिरक्या मारी, गवळण गरगर गिरक्या मारी, गवळण गरगर गिरक्या मारी, गवळी वरी वरी दाढी करी, गवळी वरी वरी दाढी करी, गवळण गरगर गिरक्या मारी, गवळण गरगर गिरक्या मारी, गवळण गरगर गिरक्या मारी, गवळण गरगर गिरक्या मारी.
गवळी वरी वरी दाढी करी, गवळण गरगर गिरक्या मारी. भीमशी महाराजाची आवडीची गवळण होती महाराज. काय ते आवर्जून म्हणायची, कारण ही दाढीवर करून टाचावर करून बी झिजमेन बसाना पूर्ण ह्या बाळ्या गेलं. मग ती शेवटी कस तरी बिताड गाठलं महाराज. ती म्हणली बघा बरं डबड. त्यानं डबड्याकडं आणि हिनं चिमणीकडं हात घातला. कार्यकर्त्याचं सात दिवस जागरण व्हावं सप्तात.
आणि जागरण होऊन काल्याची भांडे कुंडे हे सारं वाट लावून अंग टाकावं त्यानं. आणि हळूच येऊन मालकीन म्हणा, होय व तितका वैतागून झोपल्यावर आणि होय व म्हणल्यावर कसं वाटतंय? आ ती जात तर तसली विंचवाची. बे टायमाला त्याला धक्का लागल्यावर महाराज दोन्हीला बी एकदा ठणका ठणका बसल्यावर ती म्हणली, हे बघा आता कुठंच हात लावायसारखं राहिलं नाही. आणि बोट लावेल तिथं ठणका बसल्याबरोबर दोघं बी घाबरले महाराज. कसं उजळून काढायचा आता पर्याय? बरं खाली बसावं तरी टांगूनच, कस तरी उजडल्याबरोबर सोडायचा प्रयत्न केला. महाराज गाठबाई कोणाशी घरी आली धावणी, त्याने ग बाई काय केली करणी, पतीची गाडी माझ वेणी, दोघींनी गाठ बांधोनी. यशोदेच्या कानावर गाठबाई कोणाशी सुटेना, गाठ सुटत नाही लक्षात आल्यावर त्यानं सांगितलं आता दुसरा पर्याय नाही. मग त्याच्याकडे गेल्याशिवाय गाठ सुटत नाही. हा साधा व्यवहार. साध्या ब्राह्मणानं मारलेली गाठ पोटगीशिवाय सुटत ही काय? सुटा नाही मग काय. आणि ती ब्रह्मदेवाच्या बापानं मारलेली गाठ आहे, ती सुटत असती. शेवटी त्याच्याकडे निघायचं म्हणजे असं निघायचंय का? दोघं बराबरच. सकाळी सकाळी उजडता उजडता दरवाज्यात बारकी पोरं येऊन थांबली होती. ती म्हणले बिना तिकिटाचा व्हिडिओ चालू होणार आहे.
काय अहो, हे बाहेर निघाल्याबरोबर बारक्या खडे हाणाय चालू, आणि गुतल्यावर काही बी हाना, काही करता येत नाही. गुतलं गुतलं काय चुपचाप नंदराजाचं अंगण गाठलं आणि तिथं गेल्यावर विनंती केली, हे बघ यशोदे, असला कुठा नाही. कृष्ण उभा स्वतः म्हणला, आई ग, परवा दिवशी ही म्हणली होती ही चोचकी आमच्या गलीला बांधून बघ बर देवानं कसं बांधलंय तिला. हा, यशोदेच्या लक्षात आलं. काय तिनं हात जोडल्याबरोबर क्षमेला काय असते? क्षमा मागितल्यावर सूट दिल्या जाते. हात जोडल्याबरोबर महाराज देवानं दृष्टिक्षेप केला की गाठ सुटली. मग यशोदेच्या लक्षात आलं, काय ह्याच्यात पायात काहीतरी चा देतोय, नमरी बाळ आहे. कृष्णा, कळलं तुझं नाटक, बस. काय ए बाबा.
नको करू माझे बाबा, माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा, बाबा, खोड्या नको करू माझे बाबा.